काल दोन्ही शिवसेनांचे वर्धापन दिन साजरे झाले. एकोणसाठवा वर्धापन दिन मुंबईत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ओरिजिनल शिवसेनेचा आणि शिंदे गटाचा एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष सत्तेत आहे, या दोन्ही पक्षांचा वर्धापन दिन अगदी मोठ्या थाटात सोहळा झाला. परंतु त्या सोहळ्यात गर्दी नेमकी कोणाची जास्त होती ते आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत की उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांचं मूळ पक्षचिन्ह नसतानाही त्यांच्याकडे जास्त होती की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आणि सत्तेत सहभागी आहेत म्हणून त्यांच्याकडे होती. हे नेमकं आपण कोणाकडे गर्दी आहे ते बघूया. व्हिडिओ बघून नक्की सांगा की कोणाकडे जास्त गर्दी होती. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. आपण बघू शकता एकनाथ शिंदे यांचा जो मेळावा वर्धापन दिनाचा तो वरळी येथील एन I C dome या मैदानात होता. त्यामध्ये आपण त्यांच्या भाषणाला गर्दी किती आहे ते बघू शकतो. यामध्ये त्यांच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांची भाषणं झाली. त्यामध्ये गुलाबराव पाटील, तसेच ज्योती वाघमारे, श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांची भाषणं झाली. सत्तेत उपमुख्यमंत्रीपद आणि अगोदर मुख्यमंत्री राहिलेले शिंदे यांच्या मेळाव्याची आपण गर्दी बघू शकतो. यामध्ये सत्तेसाठी आलेले तरीही गर्दी ही ठाकरेंपेक्षा जास्त नाही असं दिसतं. त्यानंतर आपण ठाकरेंची सुद्धा आपण यामध्ये गर्दी बघणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून अनेक नगरसेवक हे सत्तेसाठी निधीसाठी एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले, मात्र शिंदेंच्या या सभेला गर्दी नाही, कारण शिंदे तेच तेच भाषणात नेहमी सांगतात, त्यामुळेच त्यांच्या भाषणाला गर्दी नाही असं वाटतं. या उलट आपण बघणार आहोत उद्धव ठाकरे यांच्याकडे ना पक्ष ना चिन्ह, तरीही मुंबई तरीही मुंबईत ठाकरेच पाहिजेच अशा आशयाचे बॅनर काल होते आणि उद्धव ठाकरे यांच्या सभेला स्वखर्चाने अनेक शिवसैनिक लोकल ट्रेनने असेल, बसने असेल स्वतः पोहोचत होते. म्हणजेच ठाकरेंवरती प्रेम करणारी जनता मुंबईत अजूनही आहे आणि राहणार, कारण मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी ठाकरेंचं योगदान हे प्रबोधनकारांपासून आहे. त्यामुळे आपण गर्दी बघू शकता. या गर्दीची सामान्य शिवसैनिक असेल किंवा पदाधिकारी आतुरतेने ठाकरेंच्या सभेला ऐकत होता. आपण गर्दी बघू शकता. समोर तुडुंब असं जो हॉल भरलेला आहे आणि अनेक शिवसैनिक हे बाहेरच उभे होते. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची जी मुंबई ताकद आहे त्या ताकदीपुढे एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांना निवडणुकीत हा सामान्य शिवसैनिक मात देईल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्ही ही गर्दी बघून काय सांगू शकता की उद्धव ठाकरेंच्या सभेला जास्त गर्दी आहे की एकनाथ शिंदे? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.